सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आताच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतात ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्र शासन यामधले जे शासकीय विभाग आहेत आणि त्यामधील योजना यावरती एक व्हिडिओ टाकणार आहे. आणि असेच खूप सारे व्हिडिओ आता रेग्युलर दररोज मी अशाच योजना ज्या आहेत त्याबद्दलचे व्हिडिओ टाकणार आहे. त्यामध्ये तुम्ही पात्र आहात, अप्लाय कसं करायचे, तुम्ही कसं अर्ज करू शकता, या सर्व गोष्टीची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला मित्रांनो, आजचा जो विभाग आहे पहिला तो म्हणजे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. म्हणजेच काय, आपलं राशन कार्ड जे असतं, राशन कार्डबद्दल थोड्याशा जास्त योजना ज्या आहेत ते एक असणार आहे याच्यामध्ये. आणि जे ग्राहक संरक्षण असणार आहे त्याबद्दल या विभागाबद्दल म्हणजे विभागामध्ये जे योजना असतील किंवा त्याच्यामधून आपल्याला फायदा काय आहे किंवा विभागामार्फत काय काय योजना आपल्याला दिल्या जातात या गोष्टीची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सुरुवातीला पाहूया आपण, जेव्हा हे बघा इथे वर दिसत असेल तुम्हाला, वर जर दिसत असेल तर mahafood.gov.in या वेबसाईटवरती मी आलेलो आहे. या वेबसाईटवरती काय असणार आहे मित्रांनो, की जे राशन कार्ड असतात ते कोणत्या कोणत्या प्रकारचे राशन कार्ड असतात आणि राशन कार्ड मधल्या सुविधा ज्या आहेत त्या कशा घेऊ शकतो याबद्दल तुम्हाला आज मी माहिती सांगणार आहे. तर पाहूया, हे बघा इथे कोणत्या कोणत्या प्रकारचं राशन कार्ड असतं किंवा आतापर्यंत योजना काय काय आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला मी दाखवतोय. इथे व्यवस्थित वाचून तुम्हाला मी दाखवतोय, बघा दिसत नसेल तर बघा. केंद्र शासनाच्या किमान सामायिक कार्यक्रमाअंतर्गत गरिबांना केंद्रस्थानी मानून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना सवलतीच्या दराने अन्नधान्य पुरवण्याची योजना दिनांक 1 जून 1997 पासून सुरू करण्यात आलेली आहे. बरोबर. या अंतर्गत गरीब कुटुंबांना प्रति कुटुंब दरमहा 10 किलो अन्नधान्य प्रचलित दराच्या अर्ध्या किमतीत उपलब्ध करून दिले जात होते. नंतर धान्याच्या प्रमाणामध्ये दिनांक 1 एप्रिल 2000 पासून वाढ करून प्रति कुटुंब दरमहा 20 किलो अन्नधान्य उपलब्ध करून दिले जात होते. आणि त्यानंतर मित्रांनो दिनांक 1 एप्रिल 2002 पासून दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच पिवळ्या शिधापत्रिका धारकांना दरमहा 35 किलो धान्य, त्यामध्ये गहू व तांदूळ व केसरी शिधापत्रिका म्हणजे केसरी जे राशन कार्ड असेल त्यांना प्रति महिना म्हणजे प्रत्येक महिन्याला 15 किलो धान्य, त्यामध्ये तांदूळ व गहू हे देण्यात येत होते. तर या सर्व गोष्टी मित्रांनो आहेत. यानंतर इथे बघा खाली दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी सुरू केली. यामध्ये काय आहे की त्यानुसार लाभार्थ्यांचे अंत्योदय गट व प्राधान्य गट असे दोन गट अस्तित्वात आले आहेत. त्यामध्ये बघा प्रत्येक महिन्याला प्रति शिधापत्रिका 35 किलो धान्य वाटप करण्यात येते, तर प्राधान्य गटाच्या लाभार्थ्यास प्रति महिन्याला प्रति किलो 5 किलो अन्नधान्याचे वाटप करण्यात येते. बरोबर, हे लक्षात ठेवा. यामध्ये आता जे राशन कार्डचे प्रकार असतात ते कसे असतील ते तुम्हाला दाखवतो. केंद्र शासनाने राज्यातील BPL म्हणजे काय, बिलो पॉवर्टी लेवल, म्हणजे जे गरीब आहेत त्यांच्या संख्येत वाढ केलेली वाढ विचारात घेऊन राज्य शासनाने 1997-98च्या यादीत नाव समाविष्ट असलेल्या व रुपये 15,000 किंवा त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना पिवळ्या शिधापत्रिका देण्याचा निर्णय घेतला होता. कधी? 1997-98ला. त्यानंतर इथे खाली त्यांनी दिलंय तिहेरी शिधापत्रिका योजना, त्यामध्ये काय काय असतील बघा. पहिला आहे पिवळ्या शिधापत्रिकासाठी निकष काय काय असेल, त्यानंतर आहे केशरी शिधापत्रिकेसाठी निकष, त्यानंतर हे झाले कोणते, पिवळ्या आणि केशरी. यामध्ये प्राधान्य गटातील शिधापत्रिकेसाठी निकष काय असतील आणि शुभ्र शिधापत्रिका म्हणजे जी व्हाईट कलरची पांढरी आहे त्यांचे म्हणजे त्यांच्यासाठी काय पात्रता असणार आहे त्या गोष्टी तुम्हाला तिथे दाखवल्या जात आहेत. तर पाहूया सुरुवातीला पिवळ्या शिधापत्रिका. यामध्ये काय आहे की 97-98 मध्ये नाव असणे आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 15,000च्या मर्यादेत असले पाहिजे. कुटुंबातील कोणतीही व्यक्ती डॉक्टर, वकील, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट नसावी. 3 नंबर आहे कुटुंबातील कोणतीही व्यक्ती व्यवसाय कर, विक्री कर किंवा आयकर भरत नसावी, म्हणजे जे इन्कम टॅक्स रिटर्न आहे ते भरत नसावी. म्हणजे बिझनेस करत असाल तर इन्कम टॅक्स रिटर्न भरला जातो, तर त्यांना हे पिवळा शिधापत्रिकेचा लाभ भेटणार नाहीये. कुटुंबाकडे निवासी दूरध्वनी नसावा, म्हणजे जे लँडलाईन नंबर असतो तो. कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे आणि कुटुंबातील व्यक्तीच्या नावे एकूण 2 हेक्टर जिरायत किंवा 1 हेक्टर हंगामी बागायत किंवा अर्धा हेक्टर बारामाही बागायत जमीन नसावी, यापेक्षा जास्त नसावी. बरोबर. आणि इथं खाली दिलं त्यांनी शासन निर्णय 17/3/2003 मध्ये बंद पडलेल्या कापड गिरण्या, सूतगिरण्या, साखर कारखाने यामधील कामगारांना पिवळ्या शिधापत्रिकाचे लाभ तात्पुरत्या स्वरूपात देण्याचा निर्णय घेतला आहे. बरोबर. यामध्ये आणखी आहे कोलाटी आणि विडी कामगार, पारधी यांना पण आहे मित्रांनो. आता 2 नंबरचा आहे केशरी शिधापत्रिकाचा निकष, म्हणजे केशरी शिधापत्रिका जे असतात त्यांचं कसं क्रायटेरिया असेल. यामध्ये कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 15,000 पेक्षा जास्त परंतु 1 लाखापेक्षा कमी पाहिजे. कुटुंबातील कोणतीही व्यक्तीकडे चारचाकी वाहन नसावे, टॅक्सी चालक वगळून, आणि कुटुंबातील सर्व व्यक्तीच्या नावे मिळून 4 हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त बारमाही भागात ती जमीन असू नये. 4 हेक्टर म्हणजे किती, 10 एकर जमीन मित्रांनो असू नये.
यानंतर प्राधान्य गटातील शिधापत्रिका असतात. त्यामध्ये बघा 2013 अंतर्गत जे निवड झालेले आहे, निवड करण्यासाठी निकष ठरवताना म्हणजे क्रायटेरिया ठरवताना लाभ घेत असलेल्या भवन म्हणजे काय केसरी शिधापत्रिका मधील लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी सन 2011 मध्ये विहित नमुन्यात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल 59,000 पर्यंत वार्षिक उत्पन्न आणि ग्रामीण भागामध्ये 44,000 उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत 17/12/2013 हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर लाभार्थ्याकडील केसरी शिधापत्रिकावर प्रथम पृष्ठावर वरील उजव्या कोपऱ्यात प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी असा शिक्का मारण्यात आला होता. यानंतर आहे शुभ्र, ज्यामध्ये ज्या कुटुंबातील सर्व व्यक्तीचे मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे आणि कोणीही व्यक्तीकडे चारचाकी वाहन आहे किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तीच्या नावे मिळून 4 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे, अशा कुटुंबांना शुभ्र शिधापत्रिका देण्यात येतात. बरोबर, हे झालं शिधापत्रिकेबद्दल मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त आपण पाहूया की ह्या विभागामध्ये इथं खाली जर आपण जातोय तर बघा ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली यावरती जेव्हा आपण क्लिक करतो तर इथे आपल्याला हे बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं. बरोबर, यामध्ये आपण पूर्ण प्रकारचे जे बदल असतात राशन कार्डमध्ये वगैरे ते आपण करू शकतो. पब्लिक लॉग इनवरती क्लिक करून आता मी बॅक टू होम करतोय, तुम्हाला मराठीमधून दाखवतो सगळ्यांना, कारण की आपला जो यूट्यूब परिवार आहे सहसा मराठीमधून जास्त गोष्टी पाहतो. ओके, हे झालं मराठी. तर यामध्ये बघा साइन इन आणि रजिस्टर किंवा शिधापत्रिका विभाजन, शिधापत्रिका डॅशबोर्ड, पुरवठा साखळी, ऑनलाईन विक्री या सर्व गोष्टी आहेत. पण महत्त्वाचं आहे सार्वजनिक लॉग इनवरती क्लिक करायचे. नवीन युजर असाल तर नवीन न्यू युजरवरती क्लिक करायचे. तुम्ही कुटुंबातील मेन असणार तर पहिल्या याच्यावरती क्लिक करायचे, तुम्ही कुटुंबातील सदस्य असणार तर दुसऱ्या याच्यावरती क्लिक करायचे आणि तुम्हाला नवीन राशन कार्ड करायचं असेल आपल्या त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. बरोबर, इथे पूर्ण माहिती भरायची आहे. सर्व गोष्टी तुम्ही ऑनलाईन करू शकता, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. परंतु जेव्हा तुम्ही इथे क्लिक करताय तेव्हा RC number म्हणजे जो 12 अंकी तुमचा नंबर असतो तो तुम्हाला इथे टाकावा लागेल. आणि हेड ऑफ फॅमिली म्हणजे जे मेन फॅमिली आहे त्यांचं नाव, आधार कार्डचं नाव आणि राशन कार्डचं नाव हे एकच असायला पाहिजे. स्पेलिंगसुद्धा बदल असायला नको. स्पेलिंग बदल असेल तरी पण खूप जास्त तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. बरोबर, तर याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकलेलाच आहे यामध्ये. तर आता आपण जे मी सुरुवातीला म्हटलं होतं तुम्हाला अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यामध्ये अशा प्रकारच्या योजना आपण लाभ घेऊ शकतो. हे झालं राशन कार्डचं आणि ज्या योजना आहेत वेगवेगळ्या त्या पण योजनाचा लाभ इथून आपण घेऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये डिटेल माहितीसाठी तुम्ही जी वेबसाईट दिली त्या वेबसाईटवरती जाऊन सगळ्या गोष्टी पाहू शकता मित्रांनो. शिधापत्रिकाचा आधार सीडिंगबाबतचे सूचनापत्र वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आणि राशन कार्डबद्दल ज्या पण तुम्हाला योजनाचा लाभ घ्यायचा आहे, राशन कार्ड तयार करायचं आहे नवीन वगैरे सर्व गोष्टी, तर तुम्ही बिनधास्त खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तरी तुम्हाला हेल्प केली जाईल. धन्यवाद मित्रांनो.